Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असं एकदम चमचमीत आणि झणझणीत असं सुक्कं चिकन कसं करायचं ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असं हे झालेलं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे आपण बनवलेलं आहे, पण तेवढंच हे चविष्ट टेस्टी एकदम झालेलं आहे. सुक्कं चिकन मस्त बनवलेलं आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही एकदा बनवलं तर परत परत याच पद्धतीने बनवणार, नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम चिकन सुक्कं बनवण्यासाठी 1 किलो चिकन मी घेतलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेते आणि त्यामध्ये मी 1 चमचा चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ते हळद आणि मीठ आपण चिकनला लावून घ्यायचं आहे. इथे हळद आणि मीठ चिकनला लावून घेतलेलं आहे. आता हे लगेचच आपण शिजायला घालणार आहे. त्यासाठी मी इथे पातेल्यात हे चिकन शिजवून घेणार आहे. त्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 पळी मी तेल घातलेलं आहे. इथे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे असे एकदम बारीक एकदम चिरून घेतलेले आहेत. असे कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगला लालसर कलरवर आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आपण हळद मीठ लावलेलं चिकन घालायचं आणि 3 ते 4 मिनटं गॅसची फ्लेम आपल्याला हाय करून परतून घ्यायचं आहे. इथे बघा, गॅसची फ्लेम हाय करून मी छान असं चिकन परतून घेते. 3 ते 4 मिनिटानंतर बघा चिकनचा कलर बदललेला आहे, याला पाणी सुटायला लागलेलं आहे. छान असं हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. आता याला पाणी सुटायला लागलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि याच्यावर ताट ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे असं केलं की खालच्या आपल्या चिकनला पाणी सुटतं आणि वरचं पाणी पण गरम होतं. वरचं पाणी गरम होतं तसं खालच्या चिकनला पाणी सुटतं आणि आपण हे छान असं 10 मिनटं शिजवून घेणार आहे. इथे आपलं चिकन दुसरीकडे शिजतंय तोवर आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. 4 चमचे तीळ आणि 1 चमचा मी जिरे घातलेले आहेत तव्यामध्ये आणि असं भाजून घेणार आहे चांगलं खमंग खरपूस असं. 4 चमचे तीळ, 1 चमचा जिरे घातलेले आहेत, चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा जिरे आणि आपले तीळ चांगले भाजलेले आहेत. बघा मी काढून घेते प्लेटमध्ये. इथे बघा मी काढून घेते तीळ आणि त्याच तव्यामध्ये थोडंसं 1 चमचा मी तेल घालून घेते.
इथे बघा एक छोटा चमचा मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण इथे खोबरं मी असं खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. थोडंसंच खोबरं घेतलेलं आहे बघा, अर्धी वाटी. ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तसं खोबरं भाजायला, सुकं खोबरं भाजायला तसा वेळ लागत नाही जास्त. इथे थोडंसं बघा या पद्धतीने मी खोबरं थोडंसं भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि इथे 1 ते 1.5 इंच आलं मी घातलेलं आहे. ते पण खोबऱ्याबरोबर परतून घ्यायचं. हे चांगलं परतलेलं आहे बघा, मी प्लेटमध्ये काढून घेते आणि मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. हे पण मी प्लेटमध्ये काढून घेते बघा. तर मसाला थंड होतोय तोवर इथे 10 मिनिटं बघा चिकन आपलं चांगलं मीडियम फ्लेमवर शिजलेलं आहे. पाणी पण वरचं गरम झालेलं आहे. इथे बघू शकताय चिकनला पाणी अजून सुटलेलं आहे. आता आपण चेक करूयात शिजलंय का ते. 10 मिनिटं शिजलेलं आहे बघा, छान पाणी पण अजून सुटलेलं आहे. इथे बघू शकताय मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा इथे थोडंसं चिकन आपलं शिजलेलं आहे, थोडं कच्चं आहे अजून, न कळत कच्चं आहे. आता इथे बघा अजून आपल्याला झाकून ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं. हे चांगलं झाकून ठेवून मी शिजवून घेणार आहे बघा. यावर झाकण ठेवायचं आणि अजून हे चांगलं आपण शिजवून घेणार आहे 10 ते 15 मिनटं, म्हणजे छान शिजलं जातं बघा. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आपण, त्याला अंगचंच पाणी सुटलेलं आहे. चिकन शिजतं तर इथे मसाला पण थंड झालेला आहे. आता सुरुवातीला आपण तीळ आणि जिरे वाटून घेणार आहे. इथे तीळ आणि जिरे मी वाटून घेते बघा, हे वाटलेलं आहे. आता त्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते, थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि आपण गरजेनुसार पाणी घालून हे वाटून घ्या चांगलं. मी पण आवश्यकतेनुसार पाणी घालून हे वाटून घेते, एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघा मी पाणी घालून हे छान असा मसाला बनवून घेतलेला आहे. हा मसाला आपला तयार झालेला आहे, बघू शकताय. आता आपण सुकं चिकन बनवणार आहे, त्यासाठी 4 ते 5 मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आता इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहेत बघा. इथे बघूया अजून आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे. इथे अजिबात आपण पाणी घातलेलं नाही, त्याला अंगचंच चिकनचं पाणी सुटलेलं आहे बघा. आणि अंगच्या पाण्यातच हे चिकन छान असं आपण शिजवून घेतलेलं आहे. बिना पाणी घालता छान असं चिकन त्या अंगच्या पाण्यात शिजलेलं आहे. छान असं चिकन बघा शिजलेलं आहे, थोडं गरम आहे पण चिकन आपलं चांगलं शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
मी आता हे काढून घेते. आपण आता सुकी भाजी बनवणार आहे चिकनची. त्यासाठी कढईमध्ये 1 ते 1.5 पळी मी तेल घालून घेते. आता इथे बघा तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण 4 ते 5 कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. थोडा कांदा असा सुट्टा करून टाकायचा, म्हणजे चांगला पटकन भाजला जातो सगळा कांदा व्यवस्थित. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा आपल्याला एकदम चांगला सतत हलवत कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा इथे बघा कांदा आपला चांगला भाजलेला आहे, एकदम सोनेरी रंगावर चांगला भाजलेला आहे. आता त्यामध्ये 2 टोमॅटो आपण कट करून घेतलेले आहे. टोमॅटो पण चांगले मऊ होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता टोमॅटो कांदा चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आपण जो मसाला करून घेतलेला आहे, जे वाटण, ते वाटण सगळं मी इथे घालून घेते. इथे बघा सगळं वाटण मी घालून घेतलेलं आहे आणि वाटण आपल्याला मिक्स करून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. मी यामध्ये वाटण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा. बघा आणि वाटण पण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून परतून घ्यायचं आहे. बघा 4 ते 5 मिनटं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे वाटण तेल सुटेपर्यंत. मी झाकून ठेवलं होतं थोडंसं. बघा वाटण हे सगळं चांगलं परतलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. करून घेते आणि आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले घालणार आहे. त्यामध्ये इथे बघा 2 चमचे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे, 2 चमचे चिकन मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा धनेपूड घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले घाला. इथे तुम्हाला आणि काही मसाले घालायचे घालू शकता. मी मसाले मिक्स करून घेतलेले आहेत वाटणामध्ये. आता चिकन शिजलेलंच पाणी मी यामध्ये थोडंसं घालणार आहे आणि मसाला आपला चांगला शिजवून घेणार आहे. इथे बघा चिकन शिजलेलंच 2-3 पळ्या मी पाणी घातलेलं आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत मी हे शिजवून घेतलेलं आहे. बघा मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्यांना आपल्या. त्यामध्ये आपल्याला शिजलेलं चिकन घालून घ्यायचं आहे आणि मसाला सगळा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाल्यांमध्ये हे चिकन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा मी सगळं चिकन मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आपल्याला हे व्यवस्थित असं सगळ्या चिकनला हा मसाला लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे सगळे मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता यामध्ये थोडंसं पाणी राहिलेलं आहे चिकन शिजलेलं, ते मी घालून घेते. थोडंसंच पाणी आहे आणि याला मिक्स करून घेऊन मी झाकण ठेवून थोडंसं 3 ते 4 मिनटं अजून मसाल्यांबरोबर हे चिकन शिजवून घेणार आहे. बघा करून घेतलेलं आहे पाणी घातल्यानंतर. आणि मी जास्त सुकं पण करणार नाही, जास्त पातळ पण करणार नाही, थोडीशी दाटसर ही भाजी बनवणार आहे. जसं जसं थंड होईल तसं हे अजून दाटसर होतं. झाकण ठेवून मी 3 ते 4 मिनटं हे शिजवून घेतलेलं आहे मसाल्यांबरोबर. छान असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. बघा सुक्कं चिकन मी वरून असं बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. बघू शकताय तुम्ही, मस्त असं आपलं झणझणीत चमचमीत साध्या सोप्या पद्धतीने चिकन तयार झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असं आपलं चिकन तयार झालेलं आहे. हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. मस्त लागते बघा टेस्ट, नक्की एकदा करून बघा. मी गॅस बंद करते, आपली भाजी तयार झालेली आहे. बघा मस्त झणझणीत चमचमीत असं सुक्कं चिकन आपलं झालेलं आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी बनवायची असेल तर चिकन शिजताना तुम्ही गरम पाणी घालून अजून थोडंसं हे बनवू शकता आणि याच पद्धतीने बनवू शकता, मस्त होते. नक्की या पद्धतीने चिकनची भाजी सुकं चिकन असं बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.